पुण्याच्या Indapur तालुक्यातील Bhigwan मध्ये पावसानं अक्षरशः थैमान घातलंय. मुसळधार पावसामुळे संपूर्ण Bhigwan परिसर जलमय झालाय. विशेषतः Pune सोलापूर राष्ट्रीय महामार्गालगतच्या सर्व्हिस रस्त्यावर पाण्यानं तळ्यासारखा नजारा निर्माण केलाय. अंदाजे तीन किलोमीटर पर्यंतचा हा संपूर्ण सर्व्हिस रोड पूर्णतः पाण्याखाली गेला आहे. संपूर्ण bus stand परिसरात पुरासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. Bhigwan च्या थोरात नगर भागात रस्त्यावरून पाण्याचे लोंढेच्या लोंढे वाहत आहेत, त्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण झालाय. नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. काही घरांमध्ये पावसाचं पाणी शिरल्यानं नागरिकांनी टोपल्याच्या साह्यानं पाणी बाहेर काढण्यासाठी धडपड सुरू केली आहे. या भागातील एका घराची भिंत देखील कोसळल्याची माहिती समोर आली आहे. सकाळपासून सुरू असलेल्या या मुसळधार पावसामुळे संपूर्ण Bhigwan आणि परिसर जलमय झाला असून नागरिकांच्या अडचणीत मोठी भर पडली आहे.